नमस्कार, सुस्मिता सिम्प्लिसिटीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. प्रेमशक्तीचा महिमा. मला सुचलेल्या काही ओळी आहेत, काव्यरूपात मी मांडलेल्या आहेत. तुम्हाला आवडल्यास नक्कीच लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. प्रेमशक्तीचा महिमा. माणसाच्या आयुष्यात प्रत्येक नात्यातल्या प्रेमात बंधन आणि मर्यादा असतातच. बंधन आणि मर्यादा असतातच. प्रत्येक नात्यातलं बंधन, मर्यादा, गरज, न्याय, स्वतंत्रता, गुप्तता, आपुलकी, कर्तव्य, जबाबदारी, विश्वास, न्याय, त्याग आणि समजून घेणं. एकदा का कळलं की ते नातं सोबत असो, एखाद्या व्यक्तीपासून लांब असो किंवा असो कितीही दुरावा किंवा असो कितीही दुरावा, ते नातं टिकतं फक्त निस्वार्थी प्रेमशक्तीच्या आधारावर. ते नातं टिकतं फक्त निस्वार्थी प्रेमशक्तीच्या आधारावर. प्रेमशक्ती ही हृदयातून उमटणारी अनंत सर्वव्यापी आणि अनंत कल्याणकारी अशी पवित्र शक्ती आहे. नव्हे ती क्षणिक तात्पुरती नव्हे ती क्षणिक तात्पुरती आणि शारीरिक, ती तर सदैव निरंतर, ती तर सदैव निरंतर निस्वार्थी भावनेने वाहणारी निर्मळ पवित्र शक्ती. तिचं अस्तित्व तर वेगवेगळ्या नात्यात अतूट बंधनात बांधलेलं, अबोल आणि जाणीव रूपात व्यक्त होणारं, अबोल आणि जाणीव रूपात व्यक्त होणारं प्रेम. कारण ते आहे कणाकणात, चराचरात, दृश्य अदृश्य, अंतर्बाह्य आणि संपूर्ण व्याप्त, नैसर्गिक आत्मिक तत्वाशी जोडलेलं. आणि म्हणूनच हे माणसा जागा हो. माणसाच्या आयुष्यातला प्रत्येक क्षण, प्रत्येक प्रसंग नवीन असतो. त्या नवीन क्षणातला अनुभव शिकून घे. त्या नवीन क्षणातला, प्रसंगातला अनुभव शिकून घे. स्वीकार कर आणि समजून घे. स्वीकार कर आणि समजून घे जगण्याची कला. नको त्या प्रेमशक्तीला असे एका क्षणामध्ये, एका दिवसामध्ये, एका वस्तूमध्ये, एका नात्यामध्ये, शारीरिक सुखामध्ये बांधून ठेवू. कारण ती प्रेमशक्ती अनंत निरंतर प्रत्येक क्षणासाठी आहे. तिच्यातला सेवाभाव आणि अतूट रेशमी बंध, तिच्यातला सेवाभाव आणि अतूट रेशमी बंध समजून घेण्याचा आणि स्वीकार करण्याचा हृदयातून प्रयत्न कर, हृदयातून प्रयत्न कर आणि मग बघ ती कशी वाहते तुझ्या हृदयातून पवित्र गंगामातेसारखी.
आणि मग बघ ती कशी वाहते तुझ्या हृदयातून पवित्र गंगामातेसारखी. तिच्यातल्या अनंत महासागरातील प्रेमस्वरूप लाटा, तिच्यातल्या अनंत महासागरातील प्रेमस्वरूप लाटा प्रत्येक क्षण वाहत असतात, प्रत्येक क्षण वाहत असतात सर्वांच्या हितासाठी आणि कल्याणासाठी, सर्वांच्या हितासाठी आणि कल्याणासाठी. असा हा प्रेमशक्तीचा महिमा साईच वदून घेई निमित्त मात्र सुस्मिता. असा हा प्रेमशक्तीचा महिमा साईच वदून घेई निमित्त मात्र सुस्मिता. हा महिमा असा आहे की ते केवळ आकर्षण नाही, केवळ आवड नाही, एका व्यक्तीसाठी पुरतं मर्यादितही नाही. ते अनंत आहे, कणाकणात आहे, चराचरात आहे, दृश्यादृश्य आहे, संपूर्ण व्याप्त आहे, नैसर्गिक आहे आणि पूर्ण चराचरात त्याची व्याप्ती आहे. जितकं माणसानं शुभचिंतनात राहील, शुभ कार्यात राहील, सत्कार्यात राहील, सदाचारात राहील, सद्गुणात राहील, सद्गुणांची ताकद ओळखेल, आंतरबाह्य स्वतःला जाणण्याचा प्रयत्न करेल माणूस, तितकं त्याचं प्रेम निर्मळ गंगामातेसारखं वाहत असतं. आणि प्रत्येकाबद्दल शुभचिंतन, प्रत्येकाबद्दल चांगल्या भावना, स्वतःमधल्या सत्कार्याची जाणीव होणं, शुभचिंतनाची जाणीव होणं, आभार मानणं, क्षमा मागणं, मदत करणं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. माणुसकीनं वागणं, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर त्या प्रेमस्वरूप आहेत, आनंदमय आहेत आणि कल्याणकारी आहेत. अशा गोष्टी आपल्याकडून अगदी सहज घडत असतील ना, तर तिथे तुमच्याकडे निस्वार्थी शक्ती कार्यरत असते आणि ती इतकी सुंदरपणे वाहते. आणि त्यामध्ये जर सद्गुरूंची कृपा असेल, त्या व्यक्तीवरती जर सद्गुरूंची कृपा लाभली ना, तर ते निस्वार्थी प्रेम हृदयातून इतकं भरभर व्हायला लागतंय ना, खूप सुंदर व्हायला लागतंय आणि त्याचा फक्त आपण आनंद घेऊ शकतो. ते त्याचं त्या निस्वार्थी प्रेमाचं कधीही मोजमाप होऊच शकत नाही, कारण ना ते शारीरिक असतं, ना आंतरिक असतं, ना एका नात्याशी जोडलेलं असतं की त्यामध्ये निस्वार्थी प्रेम असतं, आपलेपणा असतो, माणुसकी असते, मदत करण्याची लोकांना वृत्ती असते, कल्याणकारी लोकांचं हित असतं आणि फक्त आणि फक्त आपलेपणाशी संबंधित असा हा पवित्र संवाद असतो. खूप सुंदर आहे हा प्रेमस्वरूप शक्तीचा महिमा. अबोलही असतं ते, कधी कधी व्यक्त होणारं असतं, कधी आनंद देणारं असतं, कधी संवाद साधणारं असतं, कधी आधार देणारं असतं, कधी मनमुराद हसणारं असतं, कधी मनमुराद बोलणारं असतं, कधी रागाच्या भरात. काही व्यक्ती पण असंच करतात ना, रागाच्या भरात व्यक्त होतात आणि अगदी सहज सांगून जातात की नाही, चुकलं माझं, माझ्याकडून चूक झाली आणि मी तुला असं बोलायला नको होतं. ते सुद्धा एक प्रेमच असतं, पण त्यामध्ये चूक झाली आहे हे मान्य करणंही तितकंच महत्त्वाचं असतं. अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्याच्यामुळे निस्वार्थी प्रेमाचा, प्रेमशक्तीचा महिमा आपल्या लक्षात येत असतो.